सेलूमधील दी मध्यवर्ती बँकेचे मॅनेजर भागवत काळे हे सकाळी बँकेच्या गेटजवळ आले असता त्यांना ते गेट उघडं दिसलं. त्यांनी आत जाऊन बघितलं असता बँकेचा दरवाजा उघडा दिसला, तसेच तिजोरी फोडलेल्या आणि पडलेल्या अवस्थेत आढळून आली.
बँकेचे मॅनेजर काळे यांनी याबाबत त्यांच्या वरिष्ठांना तसेच पोलीस स्टेशनला कळवलं असता पोलीस घटनास्थळी आले. अज्ञात चोरट्यांनी बँकेत प्रवेश केला आणि ते सीसीटीव्ही मध्ये कैद झालेत, परंतु त्यांचा चेहरा दिसत नसल्यामुळे नेमका दरोडा कोणी टाकला हे अद्यापही कळू शकलं नाहीये. तर बँकेच्या बाहेर इंडिका गाडीची स्टेपनी पंक्चर अवस्थेत सापडली. तर घटनास्थळी श्वान पथक आले असता श्वान तेथील परिसरातच फिरत होता. तर घटनास्थळी ॲडिशनल SP Pansare, LCBचे प्रवीण मोरे, police उपविभागीय अधिकारी रेणुका वागळे, सेलू PI Sandipan Shelke या प्रकरणी अधिक तपास करतायत.
सकाळी मी ते शाखेमध्ये आलो तर ते शाखेचे चॅनल गेट हे सगळं उघडलेलं दिसलं. नंतर पुन्हा मध्ये जाऊन बघितलं तर ते तिजोरीसुद्धा खाली पडलेली उघडलेली दिसली. नंतर मग ते मी कर्मचाऱ्याला याला सगळ्याला फोन लावून कळविले बा असं असं आपल्या शाखेमध्ये तिजोरी फोडली गई. सगळे मग आम्ही जमा झालो सगळे कर्मचारी.
अमाऊंट किती लंपास झालेली आहे?
19,80,000, 20 लाखाच्या जवळपास.
19 20 लाख रुपये. कर्मचारी सिक्युरिटी गार्ड वगैरे नाही का तुम्हाला बँकेला?
नाही नाही.
नंतर मला पोलीस स्टेशनला कळविलं.
तुम्ही इथे काय करता?
मी इथं नाही, मी परभणीला आहे हेड ऑफिसला. मला हेड ऑफिसून फोन आला होता की असा सेलू शाखेत अशी अशी घटना घडली म्हणून.
अच्छा, तुम्हाला किती वाजेला फोन आला?
मला 8:30 वाजता फोन आला होता.
आणि साधारणतः हा प्रकार किती वाजेला घडलेला आहे?
रात्री 3-4 वाजता घडला.
3-4 वाजेला घडलेला आहे.
हो
त्यानंतर पोलीस स्टेशनला कंप्लेंट देण्यात आली का?
हो, पोलीस स्टेशनला तोंडीच सांगितलं त्याला की अशी अशी घटना झाली म्हणून.
इकडे बँकेकडं आलो सकाळी ते चॅनल गेटचे दोन्ही दरवाजे उघडलेलेच होते. लॉक तिथं काय दिसलेले नाहीत. ते त्याच्यानं ते लक्षात आली गोष्ट, असा असा प्रकार झालेला आहे समजून.
तुमच्या संग कर्मचारी कोणी सोबत होते का?
नाही, कोण नव्हती, सकाळी एकलाच होतो मी.
हां. त्यानंतर तुम्ही काय केलं?
आपल्या कर्मचाऱ्याला फोन लावले मी, आमच्या बँकेचे MD साहेबाला फोन लावला, प्रशासन विभागातल्या शिंदे साहेबाला लावला फोन.
हां. हं.
तर आज घटनेचं त्याला माहिती दिली सकाळी सकाळी.
अच्छा, नंतर पोलीस स्टेशनला कोणी कळवलं?
मी कळविलं.
नंतर ताटे साहेब.
प्रतिनिधी Pratap Kakade, NTV news Marathi, Selu, Parbhani.